महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण विधानसभेचा निकाल लागला असून उरण विधानसभा 2024चे विजयी उमेदवार महेश बालदी यांना एकूण 94,000 मतं मिळालेली आहेत. सुमारे 6,000चा लीड घेऊन महेश बालदी यांनी विजय संपादन केलेला आहे. Republican Party of India Athawale गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट, PRP Kawade गट यांचे भाजपाचे महायुतीचे आमदार महेश बालदी हे उरण मतदारसंघात विजयी झाल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तसेच 88,000 मतं घेऊन 2 नंबर क्रमांकावर आलेले pritam mhatre यांनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे.
म्हणजे महाविकास आघाडी शिवसेनेची सीट न चालल्यामुळे आपल्याला 88,000 मतं पडले. 88,000, 88,000 कशाला म्हणतात आणि त्याला 94 म्हणजे आपण फक्त 3400 मतांनी पडलोय. त्याच्यामुळे अजिबात हे नाही, शांततेनं तुम्ही जा आणि आपण परत बसू, काही चर्चा करू नका, बिनधास्त शांततेनं जा आणि 2 दिवसात पुन्हा बसू, याच्यात काही तुम्ही कमी लेखू नका. मी तुम्हाला सांगतोय, गेल्या वेळी साहेबांना 62,000, आता 88,000 मतं पडलेत, ही तुमच्या ताकदीवर पडले. आणि तुम्हाला सांगतो, आपण एकटे लढलोय, थोडे आपल्यासोबत होते काँग्रेस राष्ट्रवादी, असं नाही आहे की नाही, सेना पण होती, पण नेते कोण नव्हते, हा एकटा लढला आणि भिडला. त्याच्यामुळे अजिबात तुम्ही चिंता करू नका, तुम्ही शांतपणे घरी जा, ठीक आहे, चला.
uran vidhan sabha 2024 निवडणूक व निकाल शांततेत व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त व वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी चोख बंदोबस्त केल्याने निवडणूक सुरळीत पार पडली आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.